या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज झालेल्या पत्रकार परिषद संदर्भात आज युवा श- शंतनू महाराज असे आपल्यासोबत आहे. काय सांगू शकता, नेमकं काय पत्रकार परिषद काय झालं?
भारतीय जनता पक्षाचे जे धोरण आहे ते सबका साथ सबका विकास आहे. अशामध्ये माजी आमदारांनी जे विद्यमान आमदारांवर जातीयवादाचे आरोप केलेले होते ते अतिशय निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही इथे सर्व लोक जाहीर निषेध तर करतच आहोत. पण एक अजून आवर्जून असं सांगावं वाटतं की जेव्हा माजी आमदार हे सत्तेवर काबीज होते तर सत्तेची गरमी ही त्यांच्या मस्तकावर काही अशा प्रकारे स्वार झालेली होती की त्यांच्या हातून अनेक लोकांचे अपमान घडले, ज्यांनी त्यांना मोठं केलं, राजकारणामध्ये योग्य संधी मिळवून दिली, अशांना सुद्धा त्यांनी धुतकारून लावले. आणि कदाचित हेच कारण असावं की या मतदारसंघातील जनतेने अशा विकास पुरुष, तथाकथित विकास पुरुष स्वतःला म्हणवून घेणाऱ्या माजी आमदारांचे डिपॉझिट जप्त करून त्यांना उत्तर दिले. त्यानंतर अनेक भ्रष्टाचार माजी आमदारांच्या काळामध्ये झालेले आहे हे आपल्या सर्वांना दिसतच आहे. हे खरं तर निंदनीय तर आहेच, पण जे ते आम जे ते सध्याचे विद्यमान आमदार आमचे आदरणीय आमचे नेते चंदूभाऊ यावलकर यांच्यावर जे ते आरोप लावतात की यांची कार्यशैली कुठे ना कुठे हे निष्क्रिय कार्यशैली आहे, तर त्यावर मी असे उत्तर देऊ इच्छितो की सन्माननीय आमदार महोदयांची कार्यशैली ही मी फार जवळून बघतो. मी त्यांच्यासोबत मंत्रालय मंत्रालयीन कामकाजामध्ये जेव्हा जेव्हा सामील होतो तेव्हा मला मला असे लक्षात आले की मतदारसंघातील जनसामान्य जी जनता आहे त्या जनतेला सन्माननीय आमदार महोदय थेट मंत्रालयात नेऊन संबंधित खात्याच्या मंत्र्यासोबत किंवा आयुक्तासोबत भेट घडवून आणतात. यामुळे काय होतं तर जो सामान्य माणूस आहे त्या सामान्य माणसाचे तर प्रश्न सुटतातच, पण कुठे ना कुठे एक सामान्य माणूस थेट आपल्या मंत्र्याला जाऊन भेटू शकतो, त्यांना स्वतःचे प्रश्न सांगू शकतो आणि निश्चितच या प्रकारची पारदर्शक कामशैली जेव्हा एखादा आमदार करतो त्याला त्याच्यामागे जनतेचं पाठबळ हे मोठ्या प्रमाणात मिळतं. जेव्हा आपण सन्माननीय आमदार महोदयांवर माजी आमदार जेव्हा आरोप करतात तर माजी आमदारांनी आजवर किती लोकांना इथून मंत्रालयात पोहोचवलं किंवा त्यांचे कामं सोडवून आणले? फक्त आणि फक्त मोठमोठ्या इमारती बांधणे, रस्ते बांधणे, पान्ना बांधणे म्हणजे विकास होत नाही. सर्वांगीण विकास म्हणजे काय, तर या मतदारसंघातल्या जेव्हा एकूण एका घटकाचा विकास होईल, एकूण एका लहानात लहान मतदाराचा विकास होईल त्यालाच आपण सर्वांगीण विकास म्हणू. आणि सर्वांगीण विकास करण्यासाठी माजी आमदार हे कुठे ना कुठे कमी पडले आणि याच कारणामुळे त्यांचं या मतदारसंघातील जनतेने डिपॉझिट जप्त केले.